तर मित्रांनो, अ, साधारण एक एक ते दीड तासाच्या आसपास आपण म्हणजे आम्ही गप्पा मारत सुद्धा टॅटू करत होतो, त्यामुळे जवळपास एक ते दीड तास आम्हाला टॅटू करायला लागला. आणि सो फायनली आज आपला टॅटू कंप्लीट झालेला आहे. तुम्ही मित्रांनो अ, बघू शकता की आपण टॅटू त्याने कोणता केला.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी, पहिली गोष्ट तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा व्लॉग जरा रोजच्यापेक्षा खूपच डिफरंट होणार आहे, कारण आपला बाबू म्हणजे माझा भाऊ, तर तो काढणार आहे टॅटू. आणि टॅटू काढण्यासाठी आपण चाललो आहे कणकवलीला. आणि कणकवली तसं बघितलं तर कुडावरनं बराच लांब आहे, म्हणजे तसा एका तासाचा अंतर पकडा. तर त्याच्यासाठीच आम्ही चाललो आहे. सो शेवटपर्यंत बघा. आणि मी पण आज टॅटू काढताना पहिल्यांदा बघणार आहे, म्हणजे पुढे पाठी जर कधी काढायचा झाला, आता तर मला काढायचं नाही एवढ्यात, जर काढायचा झाला तर मग कळेल की कशा प्रकारे काढतात आणि काय असते प्रोसिजर. सो जाऊया वरच्या घरी. आणि बाबू रेडी होतच आलाय, तयारी करतोय. मग तयारी झाली का लगेच निघूया. आणि आता करेक्ट टायमिंग झालं आहे मंडळीना, अडीच वाजलेले आहेत. सो निघूया, वेळ नको काढूया, म्हणजे लवकर गेलो तर घरी लवकर येऊ. तर चला, फायनली आपण वरच्या घरी आलोय आणि निघायचं टायमिंग झालेलं आहे. बाबू रेडी झालेला आहे इकडे बघा. आणि आज तुम्हाला बाबू व्यवस्थित दिसणार आहे ब्लॉगमध्ये, रोज काही दिसत नाही पण आज दिसेल. आणि बाबूचा फ्रेंड पण आहे इकडे, बघू शकताय, गौरव. आणि अजून एक मेंबर आपल्याला भेटणार आहे वाटेत, आना, थोडं पुढे गेल्यानंतर. निघूया, टायमिंग झालाय करेक्ट पावणे तीन झालेत, वेळ नको काढूया, म्हणजे टाईमवरती पोहोचू आणि टाईमवरती घरी येऊ. चला bye bye, let's go. Finally आम्ही कुडामध्ये येऊन पोहोचलोय. गड्याची बॅटरी तर डेड झाली आणि आना येतोय म्हणून बोललाय, तर आम्ही इथेच थांबून वाट बघतोय. आपल्या इकडनं जायचं आहे वरती हायवेला. बघूया आता किती वाजता येतोय. आना पण आलेला आहे आणि आपण आता निघालोय डायरेक्ट कणकवलीला जायला. आता दुसरीकडे कुठे स्टॉप नाही, कारण आम्ही उशीर झालाय आम्हाला. पोचायचं होतं साडेतीनला तिकडे आणि साडेतीन इकडेच वाजलेले आहेत आपल्याला. आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला कणकवलीमध्ये. प्रवास कंटिन्यू करूया आता. तरी हायवे चांगला आहे, त्याच्यामुळे काय विषय नाही, लवकर पोहोचणार. तसं जायला वेळ लागणार नाही एवढा. पटपट गाठूया पट्टा. फायनली आपण कणकवलीमध्ये पोहोचलोय आणि करेक्ट आहोत आपण श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक कणकवलीमध्ये. सो करेक्ट इथे चौकात आल्यानंतर या साईडलाच रोड गेला, तुम्ही बघू शकता. इकडेच आपल्याला जायचं आहे. आणि हे बघा, इथे जायचं आहे आपल्याला स्पार्कल टॅटू स्टुडिओमध्ये. करेक्ट या अपार्टमेंटच्या ग्राउंड फ्लोअरवरती आहे. सो जाऊया त्या साईडला, चला ना.
चला.
Let's go. रिक्षा तर आपली पार्क केलेली आहे तिकडे, तुम्हाला ॲड्रेस कळायला पाहिजे यासाठी आम्ही इकडे आलो होतो. आत्ता आलोय आपण समोर करेक्ट आणि ग्राउंड फ्लोअरलाच आहे जसं की तुम्ही बघताय. सो आतमध्ये एंटर करूया. सो आल्यानंतर अशा प्रकारचा एंट्रन्स आहे. इकडे दादा आहेत, तर दादांची ओळख दादांकडनं जाणून घेऊया.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी टॅटू आर्टिस्ट गौरव लोकरे. याआधी आपण कुठेतरी म्हणजे युट्यूबला किंवा इंस्टाग्रामला आपण बघितलंच आहे.
आणि बाकी तुम्हाला हळूहळू करून दादाची ओळख मी पटवून देतो आणि काय काय स्पेशालिटी आहे ती पण सांगतो. सो पहिला तर गणपती बाप्पांचं दर्शन घ्या आणि आता आतमध्ये जाऊया आणि बघूया बाबू कुठचा टॅटू सिलेक्ट करतोय त्याच्यासाठी, आणि त्यांचं सजेशन पण घेऊया. सो आतमध्ये एंटर केल्यानंतर असा आहे स्टुडिओ. इकडे दादाचे फ्रेंड्स आहेत.
ओके, तर आपल्याकडे हे सगळे फॉन्ट आहेत. तर मित्रांनो, शिवमसाठी आपण हा फॉन्ट सिलेक्ट केला आहे, तुम्ही बघू शकता. हो हा आणि
फॉन्ट पण एकदम मस्त वाटतोय आणि तो हातावरती काढणार आहे, त्याच्यामुळे
येस, आणि आपण त्या ठिकाणी इकडे थोडा एक क्राऊन, छोटासा क्राऊन पण दाखवणार, म्हणजे त्याच्यामुळे थोडा अजून अट्रॅक्टिव्ह वाटेल. बंद कर, बंद कर, जे चालू आहे ते बंद कर. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण निडल जेव्हा यूज करतो, म्हणजे तुम्ही कोणत्याही स्टुडिओमध्ये जाल तेव्हा त्या ठिकाणी निडल ही दोन्ही बाजूने पॅक आहे का ही पूर्णपणे चेक करा आणि त्यानंतरच तुम्ही स्वतःचा टॅटू करा.
बघू शकताय जवळपास आपला एस कंप्लीट होत आलेला आहे आणि बाकी काम चालूच आहे एकदम मस्त. तर बऱ्याच जणांना असं वाटत असतं की पेन किती होतो काय नाही, तर इकडे बाबूकडनं जाणून घेऊया. किती दुखता बाबू?
थोडंसं दुखतं.
नॉर्मल.
हो.
सो जेवढा आपण विचार करत असतो की एकदम दुखते दुखते असं नाही, आणि प्रत्येकाच्या काम करण्यावरती असतं. बाकी आता बघूया कंप्लीट झाल्यानंतर कसं होतंय. आपला तर काय हे नाही, इकडे बघू शकताय आम्ही बसलोय मस्त निवांत, एकदम ॲटमॉस्फिअर मस्त आहे आतमध्ये आणि ओव्हरऑल ॲम्बियन्स पण एकच number.
A few moments later.
तर मित्रांनो, साधारण एक एक ते दीड तासाच्या आसपास आपण म्हणजे आम्ही गप्पा मारत सुद्धा टॅटू करत होतो, त्यामुळे जवळपास एक ते दीड तास आम्हाला टॅटू करायला लागला आणि सो फायनली आज आपला टॅटू कंप्लीट झालेला आहे. तुम्ही मित्रांनो बघू शकता की आपण टॅटू त्याने कोणता केला.
बघू शकताय काम बघा, ओव्हरऑल रिझल्ट बघा, एकच नंबर आहे मस्त.
आणि बाकी हा सॅटिस्फाईड आहे की त्यालाच विचारा.
हो, मस्त.
कसं आहे बाबू, कसा गौरव? हा ना?
एक नंबर. एक नंबर.
आणि जबरदस्त वाटलं, एकदम मस्त, एकदम गप्पा मारत मारत आणि एकदम टाईमशीर झाला की आपल्याला वाटत असतं की टॅटू म्हणजे भरपूर वेळ लागणार गेल्यानंतर, तसं न होता. तर आम्ही बऱ्याच गप्पा मारल्या आणि तुम्ही याच्यामध्ये पण बघितलं ब्लॉगमध्ये आम्ही नाश्ता वगैरे करत होतो मगाशी, सो त्याच्यामुळे थोडासा वेळ गेला आहे, बाकी काय नाही, एकदम मस्त रिझल्ट आहे. आणि बाकी आता रिॲक्शन आईच्या कशा असतील ते घरी जाऊन कळेल आपल्याला. आणि इकडे बघू शकताय तुम्ही या साईडला क्राऊनवाला हे गेलाय, तर एकदमच मस्त.
तर मित्रांनो आपला टॅटू झालाय. आता टॅटू नंतर आफ्टर केअरसाठी आपण हा रॅप लावतोय, जेणेकरून म्हणजे तो बाहेर जाईल तेव्हा ती धूळ लागणार नाही. आता काय करायचं, हा गेल्या गेल्या रॅप काढायचा आणि त्याच्यानंतर थोड्याशा पाण्याने वॉश करायचं, पूर्ण असा नळाखाली हात ठेवायचा नाही, एक थोड्याशा पाण्याने वॉश करायचं, ठीक आहे. त्याच्यानंतर मी एक क्रीम देतो, ती क्रीम घरी गेल्यावर लावायची, दिवसातनं दोन टाइम लावायची. आणि बाहेर जात म्हणजे उद्यापासून काय करायचं, पाण्यापासून जेवढं जपता येईल तेवढं एक तीन चार दिवस चार पाच दिवस फक्त जपायचं आहे. आणि क्रीम रेग्युलर चालू ठेवायची दोन टाइम, आणि दोन टाइम थोड्याशा पाण्याने वॉश केलंच तरी चालेल, म्हणजे थोड्याशा पाण्याने वॉश कर म्हणजे जेणेकरून ती धूळ जाईल. काय करायचं, फक्त पाण्यापासून आपल्याला जपायचं चार पाच दिवस आणि फक्त सूर्यप्रकाश जास्त म्हणजे जास्त उन्हात राहू नको किंवा धूळ आणि लागेल अशा ठिकाणी जास्त जाऊ नकोस, किंवा फुल हाताचे शर्ट पण तू वापरू शकतो. बाकी काय नाही. आणि काय होईल तीन चार दिवसानंतर, आता दोन तीन दिवसातच त्याच्या खपच्या खपच्या येणार, ते म्हणजे असं तुला थोडं डॅमेज झाल्यासारखं वाटू शकतं, पण ते कसं माहिती आहे, त्या खपचे जे असतात त्या हाताने ओढून काढायचे नाही, त्या ॲटोमॅटिक जाणार, ठीक आहे. आणि काय मग नंतर वाटलं प्रॉब्लेम किंवा काय वाटलंच तसं काय होणार नाही, पण काही वाटलं तर बिंदास्त मला सांगायचं मग, ठीक आहे. ओके, मी तुला क्रीम पाठवतो, ती फक्त मेडिकलमधून घे.
तर ओव्हरऑल बघितलात तुम्ही, बाकी सगळं तुम्हाला कळलेच ब्लॉगमुळे. तर आता ॲड्रेस एकदा परत एकदा तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट येऊ शकता.
तर मित्रांनो तुम्ही कणकवलीत आलात की कणकवलीत छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मराठा मंडळाकडे जायला जो रोड आहे तिथेच आपला स्टुडिओ आहे. म्हणजे अगदी हायवेकडून तुम्ही टर्न मारलात की पहिलीच आपली बिल्डिंग आहे आणि तिथे ग्राउंड फ्लोअरला आपला स्पार्कल टॅटू स्टुडिओ आहे. तुम्ही कधीही येऊन आपल्या स्टुडिओला व्हिजिट करू शकता.
सो मंडळी नक्की या आणि एकदा व्हिजिट देऊन जा, तुमचा एक्सपिरियन्स कमेंट करून नक्की कळवा. आणि आमच्याकडनं दादाच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
गाडीत आलो आणि टाइम बराच झालेला आहे, आता काळोख पडला, मध्ये स्टॉप घेतलेला आम्ही त्याच्यामुळे. सो आता आपल्याला घरी जायचं आहे, आता कुठेच नाही. बघू शकता एवढा काळोख पडलाय बाहेर.
साडे सकाळचा पाच.
सो चला फायनली आम्ही घरी पोहोचलो, घरी आलोय. बाबू आणि आतमध्ये गेलेत, तर आईच्या रिएक्शन बघूया.
काय आताच्या एखादी दुखला काय?
बघलं
काय होय रडतले.
रडलं नाही.
कसा
अजिबात दुखाक ना बाबू.
इचा
हात दाखय.
हे भारी या.
हम्म.
तुका नवीन असं दुखतला
उजेडात दाखव हे ना, कधी दिसत नाही तसं.
आता मोठा जुना झाला ना.
काढू प्लास्टिक
काढ आता.
वरती वरच्या लाल करून घेऊ वया होता.
कलर लावून ह्याका लावला.
रक्त येईला ना
हे क्या लाल वाय
लगेच काढू नको थोडं वेळ.
वाज येता.
येता
त्या फुसाचा
सुजलो मरे हात
सुतलो.
दुखताला मग आता. ह्या बघ, ह्या रक्त येईलेला.
भारी घालते येतात मग.
वाय जेताला
दाबून धरल्या ना त्याच्यामुळे
वाय जेताला भारी काढल्यान ना.
शिवम. हम्म येला मस्त पण
जबरदस्त वाटतं ना.
हम्म.
एक नंबर.
ह्या रक्त दिसता मग.
अगे येतात आता लगे असे काय ते रक्त काय रक्त.
कसं बाय
तू आता अर्धा
पाणी लावू नको.
कसं वाटलं तू काही?
पाणी लावा वाईट पुसावा.
हा बरा पण हडेसून रक्त तांबडा तांबडा दिसता ना.
तांबडा तांबडा म्हणजे सुई टोचल्याशिवाय नाव बनणार ना.
<laughs>
पाणी लावू नको रे.
जबरदस्त ना.
दोन दिवस तरी हात दुखतो ना.
जरा जरा
हा काय लायतात काय
काढताना आधी बघ ना.
होय होय.
काढताना असं आधी काय लायतात?
लायतात उद्या बघ.
उद्या बघ.
<laughs> काय लायतात काय काय करतात त्या.
उद्या बघ ब्लॉग.
तर मा पप्पाचा काढूचा आता.
अरे बाबा
होय, काढूया काढूया.
फादर फादर.
काढूया तुझ्या नाव का हात भरतो पप्पांच्या स्पेलिंगान.
हम्म.
लांब.
<laughs> लांब.
टॅटू तर एकच नंबर आणि आई आवडलो. तर बाबूची काळजी खूप करतात, त्याच्यामुळे आई ती रक्त रक्त करी होती, नाहीतर तसाच होता थोडासा रक्त तर येतालाच, कारण ती सुई टोचतात त्याच्यामुळे. तर अजून एक गोष्ट म्हणजे येता येता आम्ही जरा चहा पिऊ कसे थांबलेलो थोड्या वेळासाठी. तर थंयसरच बाजूक ना एक दुकान होतं थंयसर आपणा काजूगराचे पॅकेट्स वगैरे अजून काय काय प्रोडक्ट्स मिळतात. सो त्यांच्या दुकानाचं नाव आता गडबडीत मी विसरलं आहे आणि व्हिडिओमध्ये तर हे पण होत नाही, तुम्ही फोटो आणि बघशात आता थोडंसं पुढे आता. तर भेटाना एकदम जबरदस्त वाटलं त्यांका आणि त्यांच्याने आपल्यासाठी भेट दिली आणि तुम्ही बघू शकताय.
दुकानाचं नाव काय आता?
दुकानाचं नाव आता नीट दिसणार नाही, व्हिडिओत पण दिसणार नाही, पण त्यांचा म्हणजे प्रोडक्टवरती नाव होता विजया प्रोडक्ट्स म्हणून, कदाचित असू शकता त्या नाव.
मग ताच असतला
तर तुम्ही बघत असाल तर जरा कमेंट करा नक्की. तर भेटाना एकच नंबर वाटला मस्त.
दुकानदार. आणि त्या चार दिवसापूर्वीच आमच्या घरात विषय चाललेलो, काजूचे घर आणू का एक दिवस.
सो हे बघा काजूगर, तर माझ्यासाठी पण आणि आनासाठी पण त्यांनी दिले नाही.
तर <laughs> काजूचे घर
तर मनापासून तुमचे आभार आणि तुमचा सपोर्ट आमच्यासोबत नेहमी असोच राहून दे. खूप भारी वाटतं. तर दुकान त्यांचा करेक्ट असा जिनामाचा चौक बाहेर हायवेवरतीच असा ती दुकान असत भरपूर लाईनमध्ये, हां थंयसरच.
ते गाळे आहेत ते,
तर गेलात तर नक्की भेट द्या.
म्हणजे आपण आतमध्ये जातो त्या रोडात.
हां आतमध्ये थंयसरच
आणि तुम्ही बघत असाल तर दुकानाचं नाव कमेंट कमेंट करून सांगा जरा.
नक्की कमेंट करा. मंडळी अशा प्रकारे झाला आपला टॅटू बाबूचा काढून. आणि दुसरी गोष्ट तर बाबूचा खूप दिवस चाललेला की टॅटू काढायचा टॅटू काढायचा, तर म्हटलं कुठे काढायचा कुठे काढायचा. तर मग लक्षात आलं मी मंदार शेट्टी दादा, त्यांचं पण युट्यूबर आहेत आमच्याकडचे खूप मोठे आणि माझ्यासाठी जे इन्स्पिरेशन आहेत ते, त्याचप्रमाणे Malvani life YouTube channel Lucky दादा, तर हे सुद्धा तिकडे जाऊन टॅटू बनवून गेलेत. तर त्याच्यामुळे म्हटलं तिकडेच जाऊया आणि ओव्हरऑल मी बघितलेले ऑलरेडी व्हिडिओ त्यांचे, तर म्हटलं तिकडेच जाऊया आणि गेलो. एकदम जबरदस्त एक्सपिरियन्स घेऊन आलोय आणि काम पण एकदम मस्त. काम काय तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसलंयच. तर नक्की गेलात तर जाऊ शकताय तुम्ही, तुम्हाला जर बनवून घ्यायचं असेल तर. आणि बाकी काय नाही, आता करतो मस्तपैकी आजचा blog end. So I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.